परत घ्यायची का माहिती
हं. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण या काकडीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर अ, आजची तारीख आहे एकोणावीस पाच दोन हजार चोवीस.
एकूण हो.
हां, तर ह्या काकडीच्या प्लॉटसाठी आपण केरनचं मार्गदर्शन घेतलं.
हो.
थोडक्यात तुमचा याच्यासाठी परिचय सांगा आम्हाला. नाव.
बाळासाहेब भगवंत जाधव, राहणार सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हां, बरं. ही अ, केरन टेक्नॉलॉजी तुम्ही अ, द्राक्ष आपलं काकडी या पिकासाठी वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
हो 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 चांगला रिझल्ट वाटला.
नाही काय द- एक ड्रिचिंग केली आणि एक स्प्रे केला.
हो, एक ड्रेसिंग केली, एक स्प्रे केला.
हां, याच्यामुळे काय अनुभव आला?
चांगली फळ सेटिंग झाली व्यवस्थित आणि वाढ बी झाली, काळोखी वगैरे सगळं रिझल्ट चांगला वाटला.
हं, हं, हं. सेटिंग दाखवा बरं यांना. किती सेटिंग झाली आतापर्यंत झाडावर?
ठीक आहे, सेटिंग आता पण कमीत कमी आहे ना वीस पंचवीसच्या आसपास सेटिंग आहे.
हं,
अरे बा, पूर्ण सेटिंग होऊ राहिली आणि म्हणजे गळीला काही प्रॉब्लेम नाही.
हं. आणि वापरून आता किती दिवस झाले आज?
नऊ दिवस झाले वापरून आज.
समाधानी आहे तुम्ही?
हो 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 काहीच अडचण नाही, एकशे टक्का वापरली पाहिजे प्रत्येकाने.
इतर शेतकरी मित्रांनी वापरली पाहिजे का?
आपण पहिल्याच वर्षी वापरली पण चांगली वाटली आपल्याला.
बरं, चालेल.
हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद काका. हां.